आज टाकळी येथे आमचे मित्र दादासाहेब कळसाईत यांच्या वडिलांच्या 71व्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी दुग्ध शर्करा योग आणलेला आहे. खरं तर मनुष्याला जीवन जगत असताना तीन ऋणातून मुक्त व्हावं लागतं. एक मातृ ऋण, दुसरं पितृ ऋण आणि तिसरं गुरु ऋण. त्या उक्तीप्रमाणे दादासाहेब कळसाईत यांनी मातृ पितृ ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्या आई वडिलांनी जे अखंड आजपर्यंत त्यांना घडवण्यात जे कष्ट घेतलं, त्या कष्टाचं कुठेतरी आपल्याकडूनही उतराई व्हावी या अनुषंगाने आज त्यांच्या वडिलांचा 71वा वाढदिवस साजरा करायचं ठरवलं. हा खरंच या टाकळीकर सर्व ग्रामस्थांच्या साक्षीनं आजचा हा वाढदिवस म्हणजे खूप मोठा योगायोग आहे. अभंग आहे की पुत्र व्हावा ऐसा तिन्ही लोकी झेंडा लावा. त्या उक्तीप्रमाणे दादासाहेब कळसाईत असतील, त्यांचे बंधुराज नवनाथ कळसाईत असतील आणि संपूर्ण सगळे कळसाईत कुटुंब असेल. हे आम्ही बघितलं की गेल्या 10-15 वर्षापासून माझ्या आणि सुरेश काकांबरोबर खांद्याला खांदा लावून यांनी सातत्यानं काम केलेलं आहे. आणि या कळसाईत बंधूंबरोबरच अजित गाडगे असतील, सारंग असेल, वकील साहेब स्वतः असतील, तसेच अर्जुन चव्हाण, ही सगळी मंडळी आज दादासाहेब कळसाईत आणि त्यांच्या परिवाराबरोबर काम करत आहेत. शेवटी सर्वसामान्य कुटुंबात जन्म झाला आणि संघर्ष करत करत हे नेतृत्व आज या टाकळी गावातून एक समाजाचं नेतृत्व म्हणून उदयाला आलेलं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. शेवटी लोहार समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या म्हणीप्रमाणेच दादासाहेब कळसाईत आणि त्यांचं सर्व कुटुंब त्यांच्या समाजासाठी सुद्धा काम करत आहे. आणि या टाकळी भागात सुद्धा, गावात सुद्धा बघितलं की शेवटी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबासाठी अहोरात्र प्रयत्न करणं, त्यांच्या अडीअडचणी आणि प्रश्न सोडवण्यासाठी ही कळसाईत कुटुंब एक पाऊल सगळ्यांच्या पुढे आहे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि अशा या कुटुंबात ज्यांनी जन्म दिला त्या आपल्या आई वडिलांची पुण्याई म्हणून आज उतराई करताना त्यांनी आई वडिलांची धान्य तुला केली. आताच मला व्यासपीठावर चढत असताना दादासाहेबांनी सांगितलं की आज ही धान्य तुला जी आहे या तुलेमध्ये आणखी काही धान्य घालून इथं गावात काही सर्वसामान्य कुटुंबांना, निराधार लोकांना धान्य वाटायचं आणि आश्रम जिथं आहेत वृद्धाश्रम आहेत, त्या वृद्धाश्रमात सुद्धा हे धान्य तिथं देणार आहेत. म्हणजे ही सामाजिक बांधिलकी ही कळसाईत कुटुंबाने आजपर्यंत जपलेली आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण सर्वजण या कळसाईत कुटुंबाबरोबर सातत्यानं सगळेजण राहू एवढाच आपल्या सर्वांकडून आशावाद व्यक्त करतो. आणि दादासाहेब कळसाईत यांच्या आई वडिलांना इथून पुढचं आयुष्य हे दीर्घायुष्य लाभो एवढे आपल्या सर्वांच्या वतीनं मी सदिच्छा प्राप्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.